Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. उमरग्याहून पुण्याकडे जाणारी राज्य परिवहन महामंडळाची एसटी बस आज दुपारी पावसामुळे रस्त्यावर घसरली आणि टोल नाक्याच्या कठड्यावर जाऊन धडकली. याबद्दल अधिक माहिती अशी की MH 20 BL 2806 ही उमरग्याहून पुण्याकडे निघालेली एसटी बस टेंभुर्णीपासून 10 किलोमीटर अलीकडे टोल नाक्यावर आली असता ब्रेक दाबल्यानं गाडी फिरली आणि थेट कठड्यावर जाऊन धडकली. टोल नाक्यावर थांबलेल्या गाड्यांच्या इंजिनमधून ऑइल रस्त्यावर पडते आणि पाऊस आल्यानं रस्ता निसरडा होतो. त्यामुळे सहसा वाहने घसरतात आणि अपघात होतो. असाच हा अपघात होता. या परिसरात आज अचानक पाऊस आल्यानं टोल नाक्यावरचा रस्ता निसरडा झाला आणि हा अपघात घडला. या अपघातात बसचे मोठे नुकसान झाले असून बसमधील प्रवासी सुरक्षित आहेत.
आपण कोण, ड्रायव्हर आहे का? ड्रायव्हर, कसं झालंय?
पावसामुळे फिरली गाडी.
पावसामुळे फिरली? कसं काय?
ब्रेक कमी आला आणि ब्रेक कमी आल्यामुळं तेल हे पडलेलं आहे ना, त्यानं एकदम स्लिप झाली, खिचली.
खेचली. प्रवाशांना काय दुखापत, जखमी वगैरे काय झालेलं आहे?
कोणाला नाही.
किरकोळ आपलं.
किरकोळ सुद्धा काहीच नाही.
हां, किती प्रवासी होते आत?
30 होते, 30.
30 होते. अच्छा, ही गाडी कुठनं कुठनं निघाली होती?
उमरगा ते पुणा.
अच्छा, उमरगावरनं आली, पुण्याला चालली होती गाडी. काय नाव आपलं?
मोहम्मद शेख.
मोहम्मद शेख, सोलापूरचं?
नाही, उमरगा.
उमरगा.